नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजचा पदार्थ आहे आपल्याला करायचा आहे, ती सर्दीसाठी करायचा आहे आणि ह्यानं सर्दी पण कमी होते आणि तोंडाला चव पण चांगली येते बघा. आणि कसं करायचं ते पण सांगते, एकदम साधं सोपं आहे. तर कोण कोण ह्याचं हुलग्याचं किंवा हरभऱ्याचं माडगं पण केलं जातं, तशातलाच हा प्रकार आहे. कारण ही आहे ती ज्वारीच्या पिठापासून आपण करणार आहे आणि एकदम मोजकंच साहित्य लागते, जास्त साहित्य लागत नाही, काय नाही. आणि घरच्या घरी तुम्ही करू शकताय. आपल्याकडं कधी अवेलेबल असतं माडग्याचं पीठ नसतं, त्यामुळं ह्या पिठानं तुम्ही करू शकताय बघा. तर कसं करायचं ते बघूया आपण आणि एकदा खरंच ट्राय करून बघा, खूप छान असा पदार्थ आहे आणि चव पण तोंडाची म्हणजे चांगली होत्या. तर करूया चालू. तर इथं बघू शकताय आपल्याला लागणारं साहित्य काय काय आहे. थोडंसं तेल घ्यायचं एक चमचाभर आणि हे बारीक वाटण केले ते का नाही, तर एक चिमूटभर जिरं, 4-5 लसूण पाकळ्या, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर, त्या सगळ्यांचं मिळून एक चमच्याभरच वाटण झालं पाहिजे ते, चमचा किंवा 1.5 चमचा आपलं चहा पावडरीचं असतं तेवढा. आणि हे आहे ते ज्वारीचं पीठ आहे. तर हे पीठ आपण तव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे बघा. आणि चवीनुसार मीठ आणि एक ग्लास पाणी. तर बघू शकताय तवा तापलाय आपला. तर ही भाकरी केल्यानंतर लोखंडी तव्यातच हे करायचं असते, त्यामुळे चव पण छान लागते त्याची, त्यामुळे लोखंडी तव्यात करायचं. तुम्ही कढईमध्ये पण करू शकताय. तर हे असं तांबूस रंगावर भाजून घ्यायचं ज्वारीचं पीठ बघा. पटपट भाजतं हे पीठ बघा. बघू शकताय कसं असं ह्या रंगावर असं भाजून घ्यायचं, थोडंसं तांबूस रंगावर. जरा भाजत आलं का थोडंसं गॅस बारीक करा. तर बघा हे पीठ आपलं भाजून झालं आहे बघा, अशा रंगावर भाजायचं पीठ. आणि करूया आता चालू बघा. तर हा या तव्यातच मी लागले करायला, कारण तव्यात ते लोखंडाचं अर्क त्यात उतरलं का नाही चवीला पण चांगलं लागतं. आणि सर्दीसाठी ज्यांना कफ वगैरे झाले का ना त्यांना पण हे खूप उपयोग आहे. आमच्या आजी करायची असं. तर ह्याला तुम्ही माडगं म्हणा किंवा सूप म्हणा तुमच्या भाषेत. तर बघा एक चमच्याभरच तेल ओतणार आहे मी ह्यात. आपलं चहा पावडरचा चमचा असते तेवढंच तेल ओतले त्यात मी. आणि आता ही आपण लसूण खोबऱ्याची गोळी केलेली होती की नाही ती घालायची त्याच्यात.
थोडीशी हळद घालायची, कारण हळद पण सर्दीसाठी चांगली असते म्हणून. तर आता हे भाजले बघा आपलं, आणि आता आपण एक ग्लासभर पाणी ओतणार आहे. तर बघा माझ्या अंदाजाने मी ग्लासभर पाणी ओतलं हे. तर हे असं ओतून घ्यायचं पाणी. आणि आता चवीनुसार त्याच्यात मीठ टाकूया. ग्लासला जास्त पाणी असलं तरी चालतंय बघा हे. तर आता ही पाणी उकळलं का नाही, नंतर मग ही पीठ त्यात कालवून घालायचं बघा. तर ही सर्दीसाठी खोकल्यासाठी अत्यंत उपयोगी असं औषध आहे. तर बघा हे पाणी आपलं खळखळ उकळले आता. आता हे थोडं थोडं करत पीठ भरभरत टाकूया बघा. आणि लाटण्याच्या साह्यानं असं ह्याच्या ढिकळ्या फोडून घ्यायच्या पटापटा. हे थंडीच्या दिवसात पिण्यासाठी पण खूप छान लागते बघा. एकदा ट्राय करून बघा हे पण. तर हे गावाकडच्या पद्धतीचं माडगं म्हणू शकताय किंवा सूप म्हणू शकताय तुम्ही. माडगं तसं हुलग्याचं केलं जातं, हरभऱ्याचं केलं जातं. खरं कधी कधी आपल्या घरी हुलगं हरभरा शिल्लक नसलं का नाही, तर हे असं ज्वारीचं पीठ भाजून करू शकताय बघा तुम्ही. आता गॅस बारीक करूया. तर एकदम चवीला छान आणि तोंडाची चव गेली असेल का नाही तरीसुद्धा चव येते बघा यानं. हे सर्दी झाल्यानंतर आपल्या तोंडाची चव जाते बघा, त्यासाठी अत्यंत असं उपयोगी असं आहे. तर बघा हे असं झाले. तर आता हे चांगलं खळखळून उकळून देऊया. आता गॅस मध्यम केलाय मी. आणि लोखंडाच्या तव्यात केल्यामुळे पण चव एक वेगळीच लागते बघा, छान अशी. तर झालंय आपलं तयार हे करून. तर तुम्ही पण ट्राय करून बघा, सर्दीसाठी खास रामबाण उपाय आहे हा.